नमस्कार मंडळी, घरामध्ये खूप पिकलेली केळी असतात, त्यांचं करायचं काय हा मोठा प्रश्न पडतो. तर त्यासाठी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. मस्त सॉफ्ट असा केक बनवलेला आहे मी. एकदम सोपी रेसिपी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. त्यासाठी इथे मी चार पिकलेली केळी घेतली आहे. हे बघा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पिकलेली केळी घेऊयात आपण. इथे छोटी केळी असल्यामुळे मी चार केळी घेते. तुमच्याकडे जर मोठी केळी असतील तर दोन घेतली तरी चालेल. आता मिक्सरच्या भांड्यात चार केळी घ्यायची आहेत. त्यानंतर एक वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. आता पाऊण वाटी दूध आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आणि आता हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे सर्व बॅटर आहे किंवा हे मिश्रण आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा घेतलात तरीसुद्धा हा केक खूप छान होतो, पण प्रमाण सेम घ्या. आता दोन वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की ज्या आपल्या गव्हाच्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या निघून जातील. हे बघा, चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो पीठ चाळवूनच घ्या. इथे मी चाळवून नाही घेतलंय, पण चाळवून घेतलं तर केक आणखीन स्पॉन्जी असा होतो. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी इथे. आता यामध्ये अर्धी वाटी आपण इथे तेल घालायचं आहे. तुम्ही तूप घातलं तरीसुद्धा चालेल. इथे मी सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. अगदीच तुम्हाला वाटलं की मिश्रण थोडंसं घट्ट आहे तर त्यामध्ये एक दोन चमचे दूध आणखीन ॲड केलं तरी चालेल. हे बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा व्हॅनिला एसेन्स घालूयात आणि अर्धा चमचा इथे मी बेकिंग पावडर घालत आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलात तरीसुद्धा चालेल आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे ती एकदम शेवट घालायची आहे, म्हणजे काय होईल की केक आपला छान असा फुलेल. हे बघा, आणि एक साईडला मी पातेलं जे आहे केकसाठी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता केकच्या टीनला आपण इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ आपण पसरवून घेऊया अशा पद्धतीने, म्हणजे आपला केक आहे तो अगदी इझिली निघेल. अशा पद्धतीने आपण जे गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित केकच्या टीनला लावून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण केकचं बॅटर आहे ते घालायचं आहे अशा पद्धतीने आणि चमच्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आणि वरून डेकोरेशनसाठी किंवा छान दिसण्यासाठी इथे मी टुटी फ्रुटीचे काप टाकते. तुम्ही काजू बदामचे काप टाकले तरीसुद्धा चालेल. हे बघा, आता आपण पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये आता हे केकचं भांडं ठेवायचं आहे आणि तीस ते चाळीस मिनटं केक बेक करून घ्यायचा आहे. आता तीस ते चाळीस मिनटं झाल्यानंतर आपण पाहूयात. अरे वा, मस्त आपला केक बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण काढून घ्यायचा आहे. आता केक काढतानाचं शूट माझं झालेलं नाही आहे, ते राहिलं आणि मुलांनी एक केकचा भाग कधीच पळवला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा सॉफ्ट असा आपला केक तयार झालेला आहे, स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. शिल्लक राहिलेल्या केळीपासून अगदी मस्त असा आपला केक तयार आहे. आवडल्यास लाईक करा.